हा, तुम्हाला फोन केला होता म्हटलं, व्यस्त व्यस्त येत होता.
हो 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 हो.
हा, आमचे ना बाग आहे का आता समजा अं, संभाजीनगर गंगापूर.
कुठलं गाव? अच्छा अच्छा, हा, बोला.
हा हा. सध्या वातावरण बिघडलं ना, तर आमचा पण बाग आहे, साडेतीन एकर आहे आमचा बाग.
हम्म. हम्म.
समजा फळं वगैरे चांगले आहे. अजून अं, समजा अवकाश आहे अजून वीस पंचवीस दिवस अवकाश समजा आमच्या डाळिंबाला अजून.
हम्म.
तर सध्या मार्केट खालीवर होतं ना, तर टेन्शन येतं आम्हाला असं, बाबा काय होईन काय होईन.
मला हे सांगा, वातावरण बिघडलं, आपली बाग नाही ना बिघडली?
हा. नाही, बाग बाग चांगली आहे एकदम, म्हणजे साईज आहे तीनशे साडेतीनशे पर्यंत साईज आहे आता.
हा, नाही साईज असू द्या, बिजिंग नाही ना बिघडली?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
काळजी करू नका, तुमचं डोकं बिघडून नका देऊ, वातावरण बिघडू द्या.
नाही, चालन चालन.
हा,
कारण कसं आहे माहितीये का, आता सगळा खर्च करून झालाय, आता फक्त मलाही खायचं काही, दुसरं काही नाही.
नाही, मलाही खाताना तुम्हीच खा, ते व्यापाऱ्याला खायला नका देऊ.
<laughs> हा, समजा आम्हाला ते पण विचारायचं होतं, समजा मार्केट अजून पुढे जाऊन चालून पोझिशन कशी राहील, काय राहील.
मी तेच सांगतो की ज्या दिवशी तुम्हाला सौदा करायचा त्याच्या आदल्या दिवशी मला फोन करा किंवा त्या दरम्यान आमचं नाशिक मार्केट आणि पुणे मार्केटला भेट द्या.
हा. मागच्या वर्षी समजा आपल्या कमी गाड्या होत्या ना, पाच सहा साडेतीन एकर बाग आहे समजा, तर मागच्या वर्षी सहा गाड्या निघल्या आमच्या, तर आम्ही नाशिक आणि पुण्यात मार्केट केलेले आहे आम्ही तुमचं.
आपल्याकडे झालंय ना?
हा, मागच्या वर्षी तुमच्याकडेच माल आला होता आपला.
बर.
एकच गाडी नेली होती सोलापूरला, मार्केट बघायचं होतं म्हणून एक गाडी सोलापूरला नेऊन बघितली होती आम्ही.
बर.
मग आम्हाला तिथं काही एवढं खास परवडलं नाही आम्ही आम्हाला तिथं.
बर.
तर म्हणजे एक भावाला म्हणलं आपल्याला फक्त मार्केट ह्या वर्षी बघून घेऊ, मागच्या वर्षी कोणतं मार्केट काय आहे, सगळे मार्केट त्या निमित्तानेच फिरतं माणूस.
तर तुम्ही काल मागच्या वर्षी नाशिकला पण आलेला आहे?
नाशिकला गेलेला आहे आपला माल एक गाडी, त्याच्यानंतर दोन गाड्या पुण्याला पण आलेले आहे.
ठीक आहे.
असं.
नाशिकला नाशिकला आपण एका कंपनीला बरोबर घेतलं होतं, ते डाटा त्यांच्याकडे गेलाय, त्यांचे फोन येत असतील तुम्हाला.
हा, भावाला येत असेल त्यांचे फोन.
हा, तर आता आपण त्यांच्या बरोबर म्हणजे आपल्या बरोबर ते नाही आहेत.
हा हा.
ते एक जरा थोड्याशा अफवा चालल्यात की K. D. चौधरीने नाव बदललं, जागा ते
नाही, जरी ते भाऊ मला म्हणला, भाऊ मला म्हणला ती ती स्टोरी मला सांगितली ती.
सांगितली ना?
भावाने मला ती स्टोरी सगळी सांगितली की ते तुम्ही सेपरेट झाले असं काहीतरी म्हणत होत तुम्हाला, आणि त्यांचं मार्केट दुसरीकडे आहे आता, आणि यांचं मार्केट आहे तिथंच आहे.
हा. हम्म.
कोणतं तुमचं?
K. D. Chaudhari आहे तिथंच आहेत आणि आहे त्याच नावाने आहेत.
हा हा
आपल्या बरोबर आलेल्यांनी नाव ते जरी केलं असेल आणि जागा जरी बदलली असेल तरी व्यापारी आपल्या बरोबर आहे, शेतकरी आपल्या बरोबर आहे.
हा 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 हा.
आणि गेले वीस
नाही नाही, तुमचे व्हिडिओ तर आम्ही तुमच्या व्हिडिओचाच सगळा आधार आहे आम्हाला.
मग आता मला हेच सांगायचे की काही गाडीवाल्यांना कमिशन देऊन गाड्या वळवल्या चालल्यात, अनेक प्रकार होत आहेत. फक्त माझं एकच विनंती आहे की सगळेच गाडीवाले खराब नाहीत, पण आपण मोकळं मोकळं मार्केटिंग एकदा पहा.
हा हा.
या वर्षी शंभर टक्के पैसे होणार. मी पावसात सुद्धा छाती ठोकून दहा दिवस सांगतो सगळ्यांना सावरवतोय.
नाही, भावाला म्हणलं आपल्याकडे पण आणायचंय म्हणलं यांना, ह्या वर्षी नाही म्हटलं आपलं, पुढल्या वर्षी म्हणलं यांना आपल्या बागेत आणायचंच म्हटलं भावाला म्हणलं.
हा, येणार.
तर आमची ती तयारीने चालू आहे आता बागाला. आमचा बाग आता समजा साडेतीन वर्षात झाला, आता पुढल्या वर्षी हा, कारण या मार्केट या वर्षी आमचा माल म्हणजे आहे एका झाडाला एक एक कॅरेटचा माल आहे. पुढल्या वर्षी टार्गेट ठेवलेलं आहे की तीन तीन कॅरेट उतारला पाहिजे आपल्या झाडाला. तशा पद्धतीनं झाड डेव्हलप करू, मग त्यावेळेस त्यांना बोलून घेऊ आपण.
बर बर बर. चालेल चालेल. मला वेळ असेल तर शंभर टक्के मी येईल, काळजी करू नका.
हो चालेल.
पण तुम्हाला कुठेही अडचण आली ना कधी मला फोन करा.
हा
आधार आधार तुम्हाला मार्केटिंगचा माझ्याकडनं नक्की मिळणार. भले भले भविष्य भविष्यात मंदी होणार असेल तर मी अगोदरच सांगेल कधी मंदी होणार आहे.
चालेल चालेल. नाही, तुमच्या एकाही व्हिडिओत अजून सांगितलेलं नाही तुम्ही की मंदी होणार आहे आणि तुम्ही माल विका, असं तुम्ही एकाही व्हिडिओत सांगितलेलं नाही. आणि तशा पर्यंत तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं चालू आहे सध्या.
माझा मुद्दा असा आहे की आता मंदी दिसतच नाही ना मला, ती मंदी मी का म्हणू?
बरोबर आहे ना तुमचं. ते मध्ये मध्ये भाऊ म्हणला होता, एक एक दोन व्यवहार झाले ना, मग भाऊ म्हटला की याला नव्वद रुपयानं चालले लोकांच्या जागेवर.
आणि झाली मंदी तर चार दोन दिवस पावसामुळं
म्हणलं तू केडी चौधरीचे व्हिडिओ बघ, त्याच्यावरून आपण ठरवू म्हटलं. त्यावेळेस तुम्ही ते सांगितलं होतं की ती पाऊसमुळे गाड्या अडकल्या समजा, त्यामुळे ती थोडीशी मंदी आली दोन तीन दिवस.
हा एक दोन दिवस थोडासा त्याचा इफेक्ट होता.
हा, मग त्या पण गोष्टी बघितल्या पाहिजे ना आपण असं मार्केट करताना की बाबा मंदी का बरं आली, खरंच काही म्हणजे मार्केटमध्ये काहीतरी अडचण आल्याशिवाय तर मंदी नाही येणार, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम झाल्याशिवाय मंदी नाही येणार.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, मुद्दा असा आहे,
मग तुम्ही ते एका व्हिडिओत सांगितलेलं होतं की बाबा दिल्लीला पाऊस चालू आहे समजा तिकडं, तर आपल्या ज्या ट्रान्सपोर्ट गाड्या जाते त्या तिथं अडकल्यामुळे थोड्याफार मंदीचा प्रभाव पडला. एवढा पण नव्हता पडला तो आती, पण थोडाफार प्रभाव पडला होता त्याचा.
थोडा पडला म्हणजे एकवीस जुलैला पाऊस सांगितला, खरा तो पंचवीस जुलैला चालू झाला, पण त्याच्या आत सोळा सतरालाच आपले शेतकरी गडबडले होते.
हा,
काय करू?
लोक आपण शेतकरी असे आहे की सगळे एकदा टायमाला गर्दी करतात, तसं नाही केलं पाहिजे त्यांनी.
नाही नाही, मी गर्दी रोखली. आता काही जण सांगत होते अहो पुढं मंदी होईल का, म्हणलं कधी माल निघेल दहा ऑगस्ट. तुम्ही आता कशाला डाब्यात बसता, तुमचा डबा अजून मागे आहे.
आता आमचा माल तुम्हाला सांगू का, माल पंचवीस ऑगस्टला आमचा तोडलेला राहील बरोबर, म्हणजे गणपतीत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस काय नेमकं मंदिर राहील का काय राहील काय माहित नाही आपल्याला.
नाही नाही नाही, मंदी, अहो मंदीला काय झाले, तिला आता पाठवून दिले.
हम्म.
तिला सासरी काय नीट ती वागा ना, तिला माहेरीच म्हणलं बस जाऊन.
<laughs>
सासरी सासरी तुझं काय आता, तुमचं आता सध्या काय काम नाहीये, जरा ती तिथंच बस, कारण ती काय तिची वागणूक नीट नाहीये सध्या.
हा हा.
आणि त्यामुळे आता मंदीच्या ऐवजी तीजीला आणले आता. हा, आणि आणि त्या मंदी तिजीच्या या दोन्हीच्या राड्यात ना.
समजा गणपतीत मार्केट चालू राहील ना सगळे, काही प्रॉब्लेम नाही.
हा हा, सगळी मार्केट चालू आहेत मग. चांग चालू चालू आहे.
चालेल, काही नाही. त्यासाठी तुम्हाला मी सकाळी फोन लावला होता, म्हणलं लावतो गाडी. मी दरवर्षी फोन लावतो, या वर्षी अजून याला फोन नाही झालेला माझा.
मला आज मी लकीली आता अं, लवकर फोन केला नाही तर माझे सकाळचे फोन संध्याकाळी स्टार्ट होतात पाच सहाच्या पुढं.
मी तुम्हाला केला, तुमचं व्यस्त येत असतो फोन आणि त्याच्यानंतर तुमचं वापस येत असतो समजा पंधरा वीस मिनिटांनी.
असेल येईल संध्याकाळपर्यंत.
हो हो हो, संध्याकाळपर्यंत माझा नंबर येणारच फोनला.
हा, चालेल चालेल, ठीक चालेल.
चालेल चालेल चालेल. उद्याच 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 भविष्य तुमच्या शेजारी जे बसलंय ना लहान मूल, त्याचं घडवायचं असेल तर मार्केटिंग मध्ये लक्ष ठेवा.
तुम्हाला मी ना ज्यावेळेस मा हा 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 हा
उद्या त्यांचं शिक्षण असतील, उद्या त्यांचं सगळं.
हो, मग शेतकऱ्याचा काय आधार आहे हो, शेती सोडून काय दुसरा आधार आहे?
माझं तेच म्हणणं आहे की उद्याचं भविष्य आपल्याला अपेक्षा आहेत की या मुलांचं भवितव्य कसं घडायचे.
हम्म, बरोबर आहे ना.
तर त्यासाठी आपल्याला डाळिंब पीक हा चांगला असताना त्याचं मार्केटिंग हुकू नका.
चालेल चालेल. तुम्हाला मी जस्ट एक दिवस आधी ना, एक दोन दिवस डाळिंब निघायच्या अगोदर तुम्हाला फोन करेल मी.
हो. चालेल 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 चालेल.
आणि तुम्ही मागच्या वेळेस मला फोटो पण मागितले होते ना, तसे तुम्हाला डाळिंबाचे फोटो मागितले. आपली साईज नव्हती पण मागच्या वर्षी मला पूर्ण काच माल होता आपला, म्हणजे स्पॉट पण नव्हता.
का- माझं काय मत आहे, तुम्हाला जागेवर देण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. फक्त आम दोन मार्केट चार चार मार्केट चेक करा.
नाही, समजा जागेवर जरी व्यवहार झाला ना तरी समजा तुम्हाला आम्ही फोन करू की बाबा असं असं मागताय आमच्याकडे व्यापारी, द्यावा का नाही द्यावा.
नाही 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 नाही, बघा, त्यावेळेस आहे ना एक आडत्या मी तर मी प्रामाणिकपणे तुम्हाला सल्ला देईल, त्यात काय वादच नाही. पण दुसरं
नाही, देता ना तुम्ही सल्ला, जागेवरचे सल्ले पण तुम्ही दिलेले लोकांना की जागेवर एवढा आहे माल आहे तर एवढ्याला जायलाच पाहिजे, तेवढ्या प्रमाणातच जाऊ राहिले बा.
हो.
असं तुमचं असं काही नाही की मार्केटला समजा स्वार्थ नाही म्हणून तर तुम्हाला फोन करतो ना आम्ही.
तर हा.
आणि एक मराठी व्यक्ती असल्यामुळे त्याच्यामुळं
हम्म.
शेवट मराठी माणूस असल्यामुळे शेवट मराठी माणसांवर भरोसा ठेवलाच पाहिजे ना.
माझा आता एकच उद्देश आहे की माझा बाप राजकारणी नव्हता, माझा बाप व्यापारी नव्हता, माझा बाप शेतकरी होता.
बरोबर आहे ना.
आणि शेतकऱ्याची व्यथा काय आहे मी लहानपणापासून पाहिलेली. आणि त्या शेतकऱ्यांच्या मुलाला कुठंतरी सुधारायचं, कुठंतरी चांगलं आज दिवस आले त्याला कुठंतरी हातभार लावा, एवढीच माझी भावना आहे, बाकी काही नाही.
हा, ते पण महत्वाचं आहे ना. बरोबर आहे ना. आणि तुमच्यामुळे तुम्हाला सांगतो, ज्या ज्या दिवसापासून तुमची व्हिडिओ पडायला लावले लागलेली समजा ज्या वर्षापासून, त्या वर्षापासून मला नाही वाटत की डाळिंब मार्केटमध्ये किंवा फळ मार्केटमध्ये जे बी तुम्ही फळ मार्केट करताय तिथं कोणत्या व्यापाऱ्यांनी असं फसवलेलं असेल शेतकऱ्यांना.
हम्म.
म्हणजे लय मोठा इम्पॅक्ट येतो, लय मोठा इम्पॅक्ट पडलेला आहे तो.
नाही फसली तर लगेच त्या- फसली ते झालंच पाहिजे आणि आता कुठंतरी चिंगारी उठलीच पाहिजे.
तुम तुम्हाला काय वाटतं की व्यापाऱ्यांनी दोनशे आणि अडीचशे पर्यंत कधी जागेवर व्यवहार करावा?
<chuckles>
शक्यच नव्हती ही गोष्ट, पण ती तुमच्यामुळे शक्य आहे आज.
हे कुठंतरी प्रारब्धात असेल, माझ्या रूपानं काहीतरी शब्द बाहेर पडणं आणि ते तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचणं.
या
नाहीतर पूर्वी हा?
ते पण बरोबर आहे ना. आणि एक महत्वाची गोष्ट असते की भरोसा, विश्वास ही महत्वाची गोष्ट असते, ठेवला पाहिजे तो.
हा. आणि ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवलाय त्यांचे लाखो करोडो रुपये फायदा झालेला आहे.
लाखो नाही, मी म्हणतो पूर्ण कायापालट झालेली. ज्यांचे ज्यांचे डाळिंब बाग आहे समजा दोन तीन वर्षापासून, त्या पूर्ण शेतकऱ्यांची कायापालट झालेली की त्यांनी अशी विचार पण नसेल केला त्यांच्या आयुष्यात की आपले दिवस आपल्या आयुष्यात असे दिवस येतील म्हणून.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच.
नाही.
हा लय मोठा फरक पडलेला आहे असं म्हणता येणार नाही. जागेवरचे व्यवहार असू किंवा मार्केटला गेलेले अनुभव असू, शेतकऱ्यांनी जी गडबड नाही करत ना, म्हणजे एक दिलासा असतो तुमचा व्हिडिओ म्हणजे शेतकऱ्यांसाठी की बाबा काही लोक आम्ही वाट बघतो तुमच्या व्हिडिओची, आज पडलाय यांचा व्हिडिओ.
हं. हं. अहो, पहिली गोष्ट हां, हां, हां.
म्हणजे असे असतात शेतकरी, म्हणजे की बाबा आज काय आहे मार्केटची कंडिशन, केडी चौधरींचं काय म्हणणं आहे, आज मार्केट काय राहील कसं राहील, मग डेली व्हिडिओ बघतो आम काही झालं तरी समजा.
नक्की.
हम्म म्हणजे सगळे शेतकरी बघता अशी केडी चौधरीचे व्हिडिओ बघितल्याशिवाय ते अशी पुढे नाही जाती.
मला तोच एक अभिमान वाटतो, की आज एक दिलासा देणारा युट्यूब चॅनल ठरत असताना आणि शेतकऱ्याला जर उद्याची चिंता म्हणजे त्याला झोपताना सुद्धा डाळिंब उठताना डाळिंब दिसतंय.
हा मग दिसणारच ना हो, दिसणार त्याच्यात.
आणि
ऍक्च्युली ना तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यात रक्त असतं, त्याच्यात कष्ट खूप राहते त्याच्यात.
हो, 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 हो.
ते डाळिंबाचा लाल कलर म्हणजे ते असंच नाही करायचे, तो की शेतकऱ्याचं रक्तच धरायचं ते,
शेतकरी शेतकऱ्याचं रक्त आहे. बरोबर आहे.
कारण ते त्याच्यासाठी ना कष्ट करतात ते. आता दर चार दिवसाला फवारणी भानगडी, त्याच्यात शंभर भानगडी त्या डाळिंबात.
हं, हं, हं.
म्हणजे मला वाटत नाही कोणत्या फळबागाला एवढे कष्ट असेल ना तेवढे कष्ट त्या डाळिंबाच्या बागेला.
नाही, नाही. कुठल्याच ह्याला नाही. बरोबर आहे.
हम्म. म्हणजे ते लाल कलर म्हणजे शेतकऱ्याच्या रक्तच एक प्रकारचं, कारण त्यांनी त्यांनी पूर्ण कसरत केलेली राहते सहा महिने, सहा महिने नाही पूर्ण वर्षभर कसरत केलेली राहते ते पीक निघेपर्यंत.
हं. बरोबर आहे. हं. आणि शेतकऱ्याचं रक्त कोण प्यायला येत असेल फुकट भावामध्ये.
आणि फुकट भावामध्ये जर शेतकऱ्याचं रक्त गेलं तर काय वाटत असेल त्या शेतकऱ्याला?
हां, त्याच्यासारखी तळमळ त्याची कुठलीच नाही आणि म्हणून अ, शेतकरी आता हवालदिल झालता, की रेट पडले, रेट पडले.
कुठलीच नाही.
मी छाती ठोकपणे सांगितलं रेट पडले नाही आणि पडू नाही देणार नाही.
नाही पडले नाहीच ना, तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालू आहे. आजचं मार्केट तीनशे नव्वद म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आहे ना. तुम्ही तर ऑगस्ट महिन्यात म्हटली होती ती भाव, ते आज आपल्याला ऑगस्ट महिन्यात आधीच बघायला भेटतंय.
<chuckles> हो, हो, हो. हां. हे कुठेतरी चित्र आपल्याला दिसते ते लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं, बाकी काय.
हा बरोबर आहे ना.
चालतंय, मला त्या दरम्यान फोन करा. तुम्हाला एकदा राउंड मारा आपल्या दोन्ही दुकानांना, एकदा या, भेटून जा.
हो चालेल चालेल तुम्हाला चालेल.
गंगाखेडला कुठे आहे आपलं?
गंगापूर, संभाजीनगर मध्ये गंगापूर,
गंगापूर, सॉरी गंगापूर गंगापूरला तालुक्यात कुठे?
गंगापूर मध्येच प्रॉपर.
प्रॉपर गंगापूर. ठीक, ठीक, ठीक.
हा चालेल, ओके चालेल, ठीक आहे, ओके धन्यवाद.
ठीक, ठीक. चालेल, चालेल. ओके. धन्यवाद, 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 धन्यवाद.